Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर पुणे शहरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. आज पहाटे या दोघांचं पार्थिव पुण्यात त्यांच्या घरी पोहोचवण्यात आलं. कर्वेनगर परिसरात शेकडो नागरिक, नातेवाईक आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीमध्ये शोकाकुल वातावरणात त्यांना शेवटचा निरोप देण्यात आला. या पार्श्वभूमीवर संतोष जगदाळे यांच्या मुलीचा लेक आसावरीचा एक भावनिक आणि धक्कादायक निर्णय समोर आलाय. वडिलांवर अंत्यसंस्कार करण्याची जबाबदारी आसावरीनं घेतली. तिनं अंतिम विधी पार पाडलाय. विशेष म्हणजे या दुर्दैवी घटनेचा साक्षीदार असलेल्या आसावरीच्या कपड्यांवर अजूनही रक्ताचे डाग दिसून येत आहेत. ती मानसिक धक्क्यातून सावरलेली नाही. हा प्रसंग पाहणाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. अनेक नागरिकांनी तिच्या धैर्याचं कौतुक केलंय, तर दहशतवाद्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. पुन्हा एकदा दहशतवादाच्या क्रूर चेहऱ्यानं निर्दोष पर्यटकांचे प्राण घेतल्यानं देशात संतापाची लाट उसळली आहे. सरकारनं यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी जोर धरू लागली आहे. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी संतोष जगदाळे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय. यावेळी कुटुंबियांनी आपल्या भावना व्यक्त करताना आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.